नमस्कार, namaste maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये मी रा राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणाप्रमाणेच बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात अशी घटना घडली आहे. माजी सरपंच अशोक सोनवणे यांचे धड आणि शरीर अ, शरीर आणि त्यांचे अ, शिर शिर नसलेले अ, बॉडी त्यांची सापडून आलेली आहे. त्यांच्या खरं तर अ, अशोक सोनवणे यांनी याबाबत पोलिसांमध्ये तक्रारही केली होती. आपल्या जीवास धोका असल्याचं त्यांनी सांगितलं होते. मात्र लोणार पोलीस स्टेशनपासून अगदी एक किलोमीटर अंतराच्या परिसरामध्ये माजी सरपंच अशोक सोनवणे यांचं शिर आढळून धड आढळून आलेले आहे. त्याचे अ, मुंडके कापलेल्या अवस्थेत अ, धड आढळून आलेले आहे. जमिनीच्या वादामधून हा प्रकार घडल्याचे अ, सांगण्यात येत आहे. याबाबत मिसिंग झाल्यानंतर अशोक सोनवणे हे मिसिंग झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी अ, पोलीस स्टेशनला तीन वेळा जाऊनही अ, त्या ठिकाणी अ, माहिती घेतली, मात्र अ, काहीही उपयोग झाला नाही. अ, त्यानंतर मात्र त्यांचे शिर नसलेले धड आढळून आले. अ, याबाबत त्यांच्या कुटुंबियांनी काही व्यक्तींवर आरोपही केला आहे. ज्या व्यक्तीवरती आरोप केला आहे ही व्यक्ती गेली महिनाभरापा भरापासून अ, फरार असल्याचेही अ, निदर्शनास येत आहे. अ, आपण जर आमच्या namaste maharashtra यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर namaste maharashtra YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.